आषाढ महिना म्हटलं की व्हेजपेक्षा नॉनव्हेजवर सगळ्यांचा जास्त भर असतो आणि त्यातली त्यात जर पाया सूप भेटला तर.
मी बाहेर पाऊस पडत आहे, ह्याचा सूप कर ना.
करते की. त्यासाठी नाही तर बघा स्टेनलेस स्टीलचा कुकर घेतला आहे मी आणि हा कुकर आहे ना नुकताच नवीन घेतलेला आहे, खूप आवडला मला हा कुकर. आता हा कुकर ठेवला आहे मी गरम करायला, त्यामध्ये ना तेल घातले, तेलसुद्धा जास्त घालायचं नाही आहे. इथं काही खडे मसाले घेतलेत, तर त्यासाठी ना तमालपत्र घेतले, चक्री फूल घेतले, मोठी वेलची, लहान वेलची, दालचिनीचा तुकडा घेतलाय, काळी मिरी एक 5-6 घेतल्यात आणि 5-6 लवंगा घेतल्यात. हे सगळे खडे मसाले आहेत ना आपल्याला तेलावर चांगले फ्राय करून घ्यायचेत. आणि बघा स्टेनलेस स्टीलचा कुकर असला ना तरी अजिबात करपला जात नाहीये हा कुकर. इथं ना 2 ते 3 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि हा कांदा आहे ना आपल्याला तेलावर चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेलावर कांदा भाजत असताना आहे ना यामध्ये ना मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर काय होतं, कांदा आहे ना अगदी पाहिजे तसा भाजला जातो, अजिबात कांदा करपला जात नाही. आणि कांदा भाजायचा जर झाला ना तर गुलाबी रंगावर भाजायचा, आपल्याला याचं सूप बनवायचं आहे. जर कांदा जास्त करपला गेला ना तर सूपची जी चव आहे ना ती बिघडते. आता हा कांदा एखाद दुसरा मिनिट चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी हा जो कुकर घेतला आहे ना तर या कुकरची जर लिंक तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला आहे ना कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. इथं ना 1 चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ सूप करत असताना बघा एकदाच घालायचं, नाहीतर काय होतं सूप अगदीच खारट होऊ शकतं. त्यासाठी चवीनुसार म्हणजे अंदाजाने एकदाच मीठ घाला. इथं आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आता यामध्ये ना मी कोणतंही वाटण घालणार नाही, जसं की आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घालतो असं कोणतंही वाटण घालणार नाही. आणि ह्या आलं लसूण पेस्ट आहे ना कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं एक आहे ना टोमॅटो घेतलाय आणि टोमॅटो ना अगदी बारीक चिरून घेतलाय, जास्तसुद्धा मोठा ठेवू नका, नाहीतर काय होतं आपण ज्यावेळेस सूप बनवतो ना तर मुलं काय करतात त्यातलं टोमॅटो बाहेर काढतात आणि जी टोमॅटोची चव असते ना ती या सूपला खूप छान उतरते. तुम्ही या अगोदर जर तुम्ही असं सूप बनवलंय का, नसल बनवलं ना तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि जे पाय असतात ना आणि नख्या ते साफ कशा करायच्या त्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर अगदी झटपट पद्धतीने ना पाय आणि नख्या साफ कशा करायचे ते तुम्हाला तिथं मिळून जाईल. आता इथं 1 चमचा हळद घातलेली आहे आणि हळदसुद्धा तेलावर चांगली फ्राय करून घ्यायची. आता इथं बघा नख्या आणि पाय होते ना ते चांगले साफ करून घेतलेत आणि साफ करायला ना खरंच वेळ लागत नाही, अगदी झटकीपट आहे ना साफ करून होतात आणि अजिबात घाण किंवा पसारासुद्धा होत नाही. अशा पद्धतीने साफ करायचं मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता हे चांगलं तेलावर आहे ना परतून परतून घ्यायचेत आपल्याला पाय आणि नख्या, जेणेकरून जे आपण मसाला आलं लसूण पेस्ट घातली, टोमॅटो घातला आणि खडे मसाले घातलेत त्याचा स्वाद याला चांगला उतरेल, चांगला लागेल आणि याची चव आहे ना अगदी गावरान पद्धतीची लागते.
पटकन करून तयार होतो. टोपात शिजवण्यापेक्षा ना असं कुकरला आहे ना अगदी झटकीपट करून तयार होतं. फक्त आहे ना 5 ते 7 मिनिटात ह्या पाय आणि नख्यांचा सूप मुलांना जर दिला ना तुम्ही तर मुलं तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि ज्या मुलांना आहे ना पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचा जास्त त्रास होतो ना तर त्यांना आवर्जून आहे ना याचा सूप दिला ना तर खूप आराम मिळतो, छातीतला कफसुद्धा कमी होतो. आता इथं बघा मी कोल्हापुरी आहे ना सवाई कोल्हापुरी मसाला घेतलाय. दुसरं कोणतंही बघा धनेपूड जिरेपूड असं काही घातलेलं नाहीये. या मसाल्यामध्ये ना हे सगळं असतं म्हणून कोणतंही वाटणसुद्धा घालणार नाहीये मी. याच मसाल्यामुळे या भाजीला या रशाला आहे ना थिकनेस खूप चांगला येतो. आता हे चांगलं मसाल्यामध्ये परतून परतून घ्यायचं आहे. तर मी परतण्यासाठी आहे ना एखाद दुसरा मिनिट जास्त लागलाय मला, पण जितकं चांगलं परताल ना तितकंच मसाल्याचं कोटिंग चांगलं बसतं. आता एका साईडला बघा मी गरम पाणी करायला ठेवलंय. यामध्ये ना थंडीचे दिवस आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर आहे ना थंड पाणी घालायचं नसतं, गरम किंवा कोमट पाणी घालायचं. याची आहे ना एक वाफ काढून घ्यायची आहे, फक्त एक वाफ काढायची आहे, बाकी काही करायचं नाही. आणि बघा वाफ निघाली ना तर सुगंध खूप छान दरवळतो घरामध्ये याचा. आणि मुलांना इतकी घाई झाली होती ना की मला शिट्ट्या खूप चांगल्या झाल्या ह्याच्या, पण आहे ना कुकर बघा सारखा वरखाली वरखाली मुलं म्हणजे हलवत होते, त्यासाठी माझीसुद्धा गडबड उडाली आणि मुलांना झटकीपट द्यायचं सुद्धा होतं मला, म्हणून मी गरम पाणी यामध्ये घातले. पण चुकूनसुद्धा ना यामध्ये थंड पाणी घालू नका, नाहीतर काय होतं जे पाय असतात ना ते व्यवस्थित शिजले जात नाहीत आणि शिवाय चवसुद्धा वेगळी लागते. म्हणून पायाचं सूप बनवत असताना यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. जे मसाले खाली तळाला बसलेले असतात ते चांगले वरती काढून घ्यायचे आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर आहे ना याला मी एक 8 ते 9 शिट्ट्या दिलेल्या आहेत. फक्त 7 मिनिटांमध्ये हा पाया सूप तयार झालेला आहे. चवीला जर म्हणाल ना अफलातून लागतो. आणि जर कुकरच्या शिट्ट्या तुम्ही व्यवस्थित जर झाल्या ना तुमच्या तर वास अगदी. आता हा कुकर जर म्हणाल ना तर 5 लिटरचा कुकर होता, त्याच्यामध्ये माझ्याकडून पाणी थोडंसं जास्त झालं, पण पाय जे होते ना ते खरंच खूप छान शिजले होते. आणि वास जर म्हणाल ना मटणाला सुद्धा मागं सारेल इतका हा सूप चवीला छान लागतो आणि वाटण घाटण घालायची गरज नाहीये, खूप टेस्टी हा सूप झाला. मुलांच्या गडबडीमुळे मी कुकर लवकर उघडला. तर बघू शकताय पाय खूप अगदी व्यवस्थित शिजलेत. या पद्धतीने ना थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये असा सूप करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक आणि फॉलो करा. तिथंसुद्धा आहे ना तुम्हाला अगदी नवीन नवीन आणि झटपट रेसिपी पाहायला मिळतील. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा. आणि खरं असं सूप जर बनवलं ना तुमची तारीफ.